Swami Samarth Updesh. अपयशानंतर पुन्हा उभं राहा. Swami Samarth म्हणतात, बाळांनो, या जगात प्रत्येकाला कधी ना कधी अपयश येतच. कोणी परीक्षेत हरतो, कोणी नात्यांमध्ये तुटतो, तर कोणी स्वप्नांसाठी झटत असतो, पण यश मिळत नाही. पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे अंत नाही, ती नव्या सुरुवातीची पहाट असते. स्वामी पुढे म्हणाले, अरे, बीज जमिनीत टाकलं की काही काळ ते अंधारातच राहतं. त्यावर पाय पडतात, धूळ चढते, पाणी सांडतं, पण तरी ते बीज जमिनीतून वर येतं, अंकुरतं, झाड होतं आणि फळं देते. तसंच बाळांनो, तुमच्या आयुष्याचं बीजही प्रयत्नांच्या मातीखाली दडलंय. थोडा संयम ठेवा, ते नक्की फुलणार आहे. भक्त विचारतो, स्वामी, मी रोज प्रयत्न करतो, पण माझं नशीबच फसवतं असं वाटतं. माझे सर्व मित्र पुढे गेले आणि मी मात्र मागेच राहिलो. स्वामी शांत हसले आणि म्हणाले, बाळा, इतरांच्या वेगाशी स्वतःला मोजू नकोस. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो, काळ वळय वेगळा असतो. सूर्य रोज उगवतो, पण काही फुलं सकाळी उमलतात तर काही संध्याकाळी सुवास देतात. तसंच तुझ्या आयुष्याचंही फुलणं ठरलेल्या वेळेला होणार आहे. तोपर्यंत श्रद्धा ठेव आणि मेहनत करत राहा. स्वामी पुढे म्हणतात, अरे, जे लोक तुटले, हरले, पण पुन्हा उभे राहिले, तेच खरे विजेते आहेत. जो पडून बसतो त्याचा प्रवास तिथेच थांबतो, पण जो पडून पुन्हा उभा राहतो त्याच्या पायाशी एक दिवस जग झुकतं. लक्षात ठेवा बाळांनो, देवाने तुला अपयश दिलं कारण तो तुला अधिक सामर्थ्यवान बनवू इच्छितो. अपयश ही शिक्षा नाही, ती एक दैवी तयारी आहे. जीवनात जेव्हा दरवाजे बंद होतात तेव्हा Swami Samarth नवा दरवाजा उघडतात. तू फक्त हार मानू नकोस, कारण तू जे गमावलं आहेस त्यापेक्षा मोठं काहीतरी तुला मिळणार आहे. श्रद्धा ठेव, संयम ठेव आणि स्वामींच्या नावाने पुढे चालत राहा. ज्याच्याकडे विश्वास आहे त्याच्याकडेच मार्ग आहे. भक्त विचारतो, स्वामी, मी खूप थकलो आहे, सगळं करूनही काही होत नाही. मनात भीती, निराशा आणि स्वतःवरच विश्वास उरलेला नाही. स्वामी म्हणाले, अरे बाळा, अंधार कितीही दाटला तरी सूर्य उगवणं थांबत नाही. तसंच आयुष्यात अंधार आला तरी आशा जिवंत ठेवा, कारण Swami Samarth तुला सोडत नाहीत. तू फक्त पाऊल टाक, बाकीचा रस्ता स्वामी दाखवतील. स्वामींची अंतिम शिकवण खूप प्रभावी. बाळांनो, जीवन म्हणजे केवळ यश नव्हे, तो प्रवास आहे. त्या प्रवासात पडणं, उठणं, थकणं, पुन्हा चालणं हे सगळं आवश्यक आहे. जे लोक थकले तरी चालत राहतात, तेच एक दिवस गंतव्याला पोहोचतात. अपयश आलं म्हणून रडू नका, तर त्यातून शिका, अधिक मजबूत बना. Swami Samarth म्हणतात, ज्याचं मन श्रद्धेने भरलेलं आहे त्याला कोणतीही परिस्थिती मोडू शकत नाही. भिवू नका, Swami Samarth नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. अंतिम संदेश. जर तुम्हाला स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ मनापासून ऐका आणि कमेंटमध्ये लिहा, जय जय Swami Samarth. स्वामी तुमचं मनोबल वाढवतील, तुमच्या आयुष्यात नव्या प्रकाशाचा दीप पेटवतील.